ढगाळ वातावरणामुळे आता सध्या गव्हाला हिरवा मावा आणि काळा मावा झालेला आहे. त्यामुळं असं गव्हाचं कोंब डायरेक्ट मुळेच कुजत आहेत.
त्यामुळे अपेक्षित असं उत्पादन सापड याची हे नाही आहे. मला मागच्या वर्षी चाळीस क्विंटल गहू झाले होते, तर यावर्षी केलेला खर्च पण श- हे होईल म्हणून अ, श- याची शाश्वती नाही आहे. तर मी या दोन एकर गहू करण्यासाठी प- प्रथम नऊ ते दहा ट्रेलर घरचं शेणखत टाकलं. त्याच्यानंतर अ, नांगरणी करून र- रोटर मारून गादी वाफे तयार करून घेतले. त्याच्यानंतर मी अ, इंदोर येथील अ, अ, कृषी केंद्रातून अ, केदार या जातीचे प पन्नास किलो अ, बियाणे खरेदी केले आणि त्याची पेरणी केली. तर ते पेरणी केल्याच्या त्यावेळेस वातावरण चांगलं असल्यामुळे आणि अपेक्षित अशी थंडी होती, त्यामुळे गव्हाची उगवण चांगली झाली. त्याच्यानंतर मी अ, खुरपणी केली, त- परंतु नंतर वा वातावरण जरा अ, बदली झाल्यामुळे ढगाळ वातावरणामुळे अ, रोग खूपच प पसरलेला आहे. त्यामुळे अ, अपेक्षित एवढं मागच्या वर्षी एवढं चा चाळीस क्विंटल उत्पादन होईल याची शाश्वती नसल्यामुळं स- जेवढा खर्च केला आहे प पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च एवढा पण अ, निघेल. त्यामध्ये माझा स्वतःचा ट्रॅक्टर आणि घरातली माणसं काम करतात, त्यामुळं मला पस्तीस ते चाळीसच हजार खर्च आलेला आहे. तर तो पण तेवढा निघेल म्हणून याची मला शाश्वती नाही. तर यावरती अ, कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधलेला आहे. याच्यावरती अ, स- काहीतरी सरकारने ॲक्शन घ्यावी की शेतकऱ्यांना अपेक्षित एवढं उत्पादन न जर नाही सापडल्यानंतर शेतकरी क- कर्जबाजारी होत आहेत.